आजच्या या गीते साहेबांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले शिवसेना नेते आदित्य तटकरे साहेब, त्याचप्रमाणे लोकसभेचे हो ठाकरे आणि गीते साहेब आणि मित्र, वेळ भरपूर झालाय, मला वाटतं 1 वाजेपर्यंतच बोलण्यासारखं आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. अनंत गीते साहेबांना मतं काय द्यायची हे काय सांगायची मला आवश्यकता नाही, पण खऱ्या अर्थाने निष्ठावंत उमेदवार कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनंत गीते. अनेक लोक खोके घेऊन गेले, पण त्या खोक्यांना लात मारणारा हा कोकणाचा भाग्यविधाता म्हणजे अनंत गीते आहेत माझ्या राजानं. अनेक प्रलोभनाला बळी न पडणारा. आणि गीते साहेबांची ताकद भरपूर आहे. मला आठवते की लोक विकासाच्या नावाने मतं मागतात, पण ज्यांच्यामुळे या रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढली ते अनंत गीते इथे आहेत, कारण ते कुणबी समाजाचे आहेत. शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य या मतदारसंघामध्ये होतं, पण अनंत गीते हे महाड आणि रत्नागिरीचे खासदार झाल्यापासून महाड हा पुरोगामी विचारसरणीचा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. आणि जे आमदार गीते साहेबांच्या मुळे झाले ते त्यांना प्रश्न विचारतात की गीते साहेबांनी केलं काय. मी भाई जगताप इथे आहेत व्यासपीठावरती, ते आघाडीचे भाई लक्ष ठेवा, त्यांच्या बाजूला हे तटकरे साहेब बसायचे. पण आदित्य तटकरे ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे की या जिल्ह्यामध्ये उद्धव साहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना जो विकास निधी दिलेला आहे त्याच्यावरती हे मार्केटिंग करतात. पर्यटन मंत्री असताना कोकणाला खऱ्या अर्थाने या मंत्री महोदयांनी भरघोस असा निधी दिलेला आहे. आज या रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना, काँग्रेस हे सगळे लोक एकत्र आलेली आहेत. 1-2 मिनिटं जरा ठाकरे साहेबांना मी सांगतो की तुम्ही रायगड जिल्ह्यात आलात, त्यांना लक्ष ठेवायला सांगा मी काय बोलतोय, आणि तुम्ही जेवायला सुतारवाडीला गेला तो, त्याच्यामुळे सगळं गणित बिघडलं. गरज सोरोनी वैद मरो. मी निश्चित सांगतो, गीते साहेबांची उमेदवारी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई जयंत पाटील यांनी श्रीवर्धन येथे डिक्लेअर केलेली आहे. लोक विचारतात, अरे गीते साहेब काय करणार आहेत? पण मी निश्चित सांगतो, उमेदवार जरी गीते असले तरी प्रचार प्रमुख भाई जयंत पाटील आहेत. आणि खऱ्या अर्थाने या रायगड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यामध्ये आज आमचा विजय नक्की आहे. माझी सगळ्या मतदारांना विनंती आहे की प्रलोभनाला बळी पडू नका. विजय आमचा नक्की आहे. गीते साहेबांची ताकद काय आहे गीते साहेबांना मला माहिती आहे, कारण माझा जो पराभव झाला तो या गीते साहेबांच्या जादूनी झाला. गीते साहेब ऐका, कारण गीते साहेबांची माणूस साधा दिसतोय पण याची ताकद आहे. गेल्या वेळा ते एकटे लढत होते, त्यांच्याबरोबर असणारे पण काही लोकांना आम्हाला सामील होते, तरी 4.5 लाख मतं मिळवणारा हा बहादर गरीब नेता आज 6 वेळेला खासदार झालेला, एकही भ्रष्टाचाराचा आरोप नसणारा, मला वाटतं एकमेव खासदार जर कोण असेल तर अनंतराव गीते. माझी गरीब लोकांना विनंती आहे की या मतदारसंघामध्ये मुस्लिम लोक भरपूर आहेत, आमच्या अनेक सभा झाल्या, पण मुस्लिम समाजाची उपस्थिती आज लक्षणीय आहे आणि तोच आमचा विजयाचा गाभा आहे. या जिल्ह्यामध्ये कुणबी समाज आहे, मुस्लिम समाज आहे, आगरी समाज आहे, हा आघाडीच्या मागे आहे. भाई जगताप हे कोकणाचे सुपुत्र आहेत, पण पक्षाने त्यांना संधी दिली नाही. अहो तुम्ही जर पालकमंत्री असता तर आम्हाला हे दिवस आले नसते. तुम्ही पण भलत्यांना पालकमंत्री केलेत ना, आम्हाला त्याचा फटका बसला. पण लक्षात घ्या, मी अधिक न बोलता गीते साहेबांचा विजय हा नक्की आहे. तरी कार्यकर्त्यांनी आपापसात गाफील न राहता 7 तारखेला मशाल या चिन्हावरती बटन दाबून आपला हक्क बजावायचा आहे. मी खात्रीपूर्वक सांगतो, मुरुड तालुक्यामध्ये गीते साहेब आपण दोघं एकत्र आल्यानंतर तुमचा नंबर 1 आहे. आता चिऊताई आमचं इकडे ऑर्गनाईज करते, त्यांचा संपर्क आहे. जयंत पाटील स्वतः भाग घेतात. आमच्या जिल्हा चिटणीस आस्वाद पाटील यांनी पण आघाडी मारलेली आहे. साहेब 43 डिग्रीमध्ये काम करतो, पण खासदार झाल्यानंतर आमच्यावर लक्ष ठेवा, एवढीच मी हात जोडून विनंती करतो. कारण मी काय हरिश्चंद्र नाही, कारण मागच्या वेळेला पण या मतदारसंघामध्ये सुधीर तटकरे यांना मतदान करायला मी झालो होतो, पण ते आघाडीमध्ये होते पत्रकार जाधव.
मापात पाप करणार नाही हे बोलणारे तटकरे साहेबांचं माप पण बुडालं. पण मला खात्री आहे की दिलेला शब्द ओरिजिनल शिवसेना. मी आदित्य ठाकरे साहेबांना सांगेन की ही आघाडी, मी शेवटचा मुद्दा सांगून माझं भाषण संपवणार आहे. ही जी आघाडी आहे ती हिंदी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि कैलासवासी प्रभाकर पाटील यांनी स्थापन केलेली आहे आणि रायगड जिल्ह्यात सर्वाधिक लोकप्रिय ही आघाडी नैसर्गिक आहे माझ्या राजानो. जेव्हा मनोहर जोशी हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा शेका पक्षाचे 6 आमदारांचा पाठिंबा द्यायच्या मीटिंगमध्ये सुरेंद्र म्हात्रे मी त्या ठिकाणी होतो आणि मला निश्चित खात्री आहे त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी प्रभाकर पाटील यांना सांगितलं होतं, अरे प्रभाकर, आपण लाल बावटा आणि भगवा आपण एकत्र येऊया आणि या मंत्रालयावरती आपण आपला झेंडा लावूया. प्रभाकर पाटील आजारी होते, ते जर चांगले असते तर हा बीजेपी पक्ष इथे आला नसता. पण निश्चित पुन्हा एकदा आमची चुकी झाली. गीते साहेब मला पाडायला गेले, मी गीते साहेबांना पाडायला गेलो, दोघंही पडले आणि दोघांच्या भानगडीत तिसऱ्याचा लाभ झालाय. ही साहेब चूक आपल्याला दुरुस्ती मी करणार आहे, नंतर तुमची वेळ आहे, नाहीतर तुम्ही टाटा टाटा करू नका. पण मला निश्चित खात्री आहे, मला निश्चित खात्री आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस आम्हाला हिणवतोय. आता वेळ कमी आहे म्हणून मी थोडक्यातच बोलतो की शेका पक्ष एवढा, काड्यापेटी एवढा आहे, अरे मग त्याची भीती कशाला वाटते? पण सर्वाधिक अगोदर या इंडिया आघाडीमध्ये भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई जयंत पाटील यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला. माझ्या राजानो, आज आमचे विरुद्ध उमेदवार बोलतात की जयंत पाटलाचा भारतीय शेतकरी कामगार पक्ष खासदारकी लढवत काय नाही. माझं आव्हान आहे त्यांना, जुना मतदारसंघ तयार करा, रायगड, पनवेल, अलिबाग, कर्जत, आणि हेच उमेदवार उभा राहून द्या. जयंत पाटलाला आम्ही उभे करतो आणि कोण निवडून येते ते बघा. आज मताचं विभाजन होऊ नये, मताचं विभाजन होऊ नये म्हणून भारतीय शेतकरी कामगार पक्षाने एकही सीट न मागता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही या आघाडीला मतदान करायचं आव्हान केलेलं आहे. ही आघाडी सर्व धर्म, सर्व जातीभेद बाजूला ठेवून आम्ही संविधान वाचवण्यासाठी ही आघाडी केलेली आहे. निश्चित पुन्हा एकदा या मुरुडची जनता गीते साहेबांवरती प्रेम करते, माझ्यावरती पण प्रेम करते, शेका पक्षावरती प्रेम करते, पण त्या प्रेमाला दृष्ट लागू नये. कोणी जिलब्या लाडू देत असाल तर गीते साहेब सांगतो गाढवाची गोष्ट त्यांनी आज सांगितली नाही, तर लोकांचे पैसे घेऊ नका, ते पैसे भ्रष्टाचाराचे आहेत.
पापाचे पैसे आहेत, पण कोणाला मोह झाला तर घ्या, आम्हाला काय त्याचा इलाज नाही. जिलब्या लाडू त्यांच्या घ्या, पण मतदान करताना गरीब उमेदवार, खऱ्या अर्थाने उमेदवार स्वाभिमानी कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनंतराव गीते आहेत. त्यांच्या मशाल चिन्हावरती बटन दाबून येत्या 7 तारखेला आपला हक्क बजावा. आणि 4 जून रोजी या मुरुडच्या पत्रकारांना मी सांगतो, 4 जूनला जाधव पेझारीला या. करडे, तू किती पण फिक्सिंग कर ना, काय पण कर, फिक्सिंग कर, पैसे किती वाटले. यांनी मला फोन केला, अरे पंडित शेठ समजला काय, टोकेकर गाव गेला, डोंगरी गेला, विऊर गेला, अरे कोणाला जायचं असेल तर जाऊन दे, पण हा मुरुड तालुक्यातला मतदार शिवसेनेचा असो, शेका पक्षाचा असो, तो अनंत आणि काँग्रेसचा असो, मनसे यात मनसेचा नाही आपचा असो, तो अनंतराव गीते यांनाच मतदान करणार आहे. पुन्हा एकदा मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, अनंतराव गीते या आघाडीचे लोकप्रिय उमेदवार आहेत, त्यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा एवढं आवाहन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.